नमस्कार बाळांनो, आता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी काय हा बराच प्रश्न होता बऱ्याच विद्यार्थ्यांकडून की आमच्यासाठी काय करताय का, engineering चं आणि pharmacy चं चालू होतंय किंवा engineering बरेच दिवस ऍडमिशन. बाळांनो, ऍडमिशनची प्रोसेस असते, त्यांना सांगणं गरजेचं आहे. तर आता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी जे PYQ पाहिजेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बोर्डचे सांगतोय, मग CET पण मिळणार, JEE चे मिळणार, NEET चे मिळतील, टेस्ट सिरीज पण फ्रीली मिळेल. 200 काय 300-400 टेस्ट सिरीज देतोय तुम्हाला, म्हणजे टेस्ट देतोय त्या टेस्ट सिरीज मध्ये, असं खूप काही आहे. तर आता सांगतोय मी अवेलेबल काय करतोय, फ्री PYQs आहेत सगळे. PYQ physics चे असतील, मॅथमॅटिक्सचे असतील, केमिस्ट्री बायोलॉजीचे अपलोड करायचे आहेत, physics चे आणि मॅथमॅटिक्सचे केलेत. मागचे जे 5 एक वर्षांपूर्वी तुमचे जे काही क्वेश्चन स्टार्ट झाले, कधी 2020-21 थोडेसे क्वेश्चन्स नाही आहेत. आता का 21 ला परीक्षाच कॅन्सल झाली आणि तुम्ही 20 ला, मग बाबा तो सिलेबस कोणता होता, मग काही मध्ये कळतो की पेपर 75% सिलेबसचा होता, असं होतं. जेव्हापासून फुल सिलेबस वरती पेपर सुरू झाला तेव्हापासून मी तुम्हाला क्वेश्चन्स देतोय. म्हणजे आता समजा physics चा पहिला चॅप्टर रोटेशनल डायनामिक्स, मग रोटेशनल डायनामिक्स वरती ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स किती आले, कधी आले, 1 मार्क्सचे किती आले, 2 मार्क्सचे किती आले, 3 मार्क्सचे किती आहेत, 4 मार्क्सचे किती आहेत, मग ते डेरिव्हेशन आहे की काय, असं चॅप्टर वाईज सगळे तुम्हाला PYQ काढलेत. आणि ते आता कुठे मिळणार, मोबाईल ऍपमध्ये. आपलं मोबाईल ऍप आहे, फ्री आहे. हा, तिथं काही काही विद्यार्थ्यांना असं दिसतं की तिथे 1 रुपये किंवा 11 रुपये द्या, ते पैसे पे करायचे नाही आहेत, ते फक्त एक डेमोसाठी तिथं असतं, त्याला काही पे नाही करायचं. त्याच्यावर क्लिक करा, कंटेंट मध्ये चला, तुम्हाला सगळा डेटा फ्री मिळेल. आता कसा मिळतो फ्री, ह्याच्यासाठी व्हिडिओ आहे, Telegram channel, WhatsApp channel. Telegram channel असू दे, व्हॉट्सअप चॅनल असू दे किंवा मोबाईल ऍप, सर्व काही फ्री आहे. ते फक्त जॉईन करा, तुम्हाला तिथं सगळ्या व्यवस्थित अपडेट मिळत राहतात. कारण काय होतात, विद्यार्थी म्हणतात सर फ्री दिलाय, पण विचारतात कुठं दिलंय, व्हिडिओ थोडंसं कम्प्लीट पाहत नाही किंवा आता एवढंच पाहतील आणि जाऊन मग ते चेक करतील की कुठं आहेत काय. डिटेलमध्ये मी सांगतो इथे, ठीक आहे. मोबाईल ऍपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची पण आहे, युट्यूब चॅनलवर तर हा व्हिडिओ तुम्ही पाहताय, ठीक आहे. तर तुम्हाला PYQ दिलेत, CET चे PYQ, JEE NEET मागचे सगळे PYQ देतोय. आता मी थोडे दिवस काय PDF देत होतो मागच्या वर्षीपर्यंत, या वर्षी माझा प्लॅन काय आहे, सगळे PYQ टेस्टच्या फॉर्मॅटमध्ये द्यायचे. म्हणजे कसं, जसं तुम्ही पेपर देताय ना तसा, म्हणजे सगळे पेपर तुम्ही ज्या पद्धतीने दिलेत, JEE चे, CET चे, NEET चे, CET चे वगैरे दिलेत, म्हणजे जसे देतात तसे पण अवेलेबल करतोय, plus chapter wise PYQ available करतोय. म्हणजे आता समजा JEE चा एक चॅप्टर आहे तुमचा डेफिनाइट इंटिग्रेशन म्हणतो, त्याच्यावरती जे काय क्वेश्चन पडलेत ते चॅप्टरवरचे पण मी तुम्हाला टेस्टच्या फॉर्मॅटमध्ये देणार, म्हणजे तुम्ही ती टेस्ट सोडवू शकता व्यवस्थित टाइमनुसार.
ठीक आहे, पुन्हा चॅप्टरवाईज तर दिलेच, पूर्ण पेपर पण देतोय आणि सगळं मोबाईल ऍपमध्ये टेस्ट सिरीज मध्ये अवेलेबल करतोय, सगळं फ्री आहे. प्लस चॅप्टरवाईज टेस्ट होतील, कंबाईन टेस्ट होतील, फुल सिलेबसच्या टेस्ट होतील, खूप आहे. हे मटेरियल हजारो रुपये किमतीचं आहे, तुम्हाला मी फ्री देतोय सगळं. फक्त थोडे थोडेसे दिवस लागतायत मला, कारण हे सगळं बनवण्यासाठी. आता सध्याच मी हे जे बनवलेलं आहे. आता PYQ तुम्ही समजा ओपन केला, आता हा physics चा बाबा रोटेशनल डायनामिक पहिला चॅप्टर, मग त्याच्यावर किती ऑब्जेक्टिव्ह पडलेत, समजा 2025 मार्चचा, 2024 जुलै 23चा, हे सगळे क्वेश्चन्स आहेत. मग ऑब्जेक्टिव्ह झाले त्या चॅप्टरचे, मग 1 मार्कचे क्वेश्चन, पुढे त्याच्यात 2 मार्क्स, 3 मार्क, 4 मार्क असे सगळे क्वेश्चन्स दिलेले आहेत. मग समजा मॅथमॅटिक्स आला, मग मॅथमॅटिक्सचा बाबा हा डेरिव्हेटिव्हचा, मग हे किती मार्क्सचे क्वेश्चन आहेत, 3 मार्क्सचे क्वेश्चन, जुलै 24, मार्च 24, then 4 मार्कचे क्वेश्चन आहेत. बाबा एक थेरम आली आणि त्याच्यावर एक क्वेश्चन आला, असं सगळं डिटेलमध्ये तुम्हाला इयर नुसार दिले, कोणत्या इयरला किती मार्कांना क्वेश्चन पडला त्या चॅप्टरचा. आता याचा फायदा काय होतो, तुम्ही एखाद्या चॅप्टरचा अभ्यास केलाय, आता अभ्यास करतोय तुम्ही एक्सरसाइज सोडवताय किंवा त्यामधले काही सॉल्व्ड क्वेश्चन घेतले एक्सरसाइजच्या अगोदर किंवा अनसॉल्व्ड पण तुम्ही एक्सरसाइज पूर्ण सोडवला, पण तो एक्सरसाइज वगैरे सोडवत असते तुमच्या डोक्यात काय असतं की तो कोणत्या पॉइंटवर एक्सरसाइज आहे, मग तुमच्या लगेच टाईपच लक्षात आहे ना, सोडवते वेळी सुटतंय. पण पेपर सोडवते वेळी तुम्हाला हा टाईप माहिती आहे का कुठला आहे, तुम्हाला अभ्यास झाला असेल तर तुम्ही तो विचार करणार, म्हणजे एक्झामला जी फिलिंग असते क्वेश्चन सोडवण्यात, आता हे रॅन्डम क्वेश्चन आहे, तीच फिलिंग तुम्हाला इथं मिळणार. ठीक आहे, त्यामुळे PYQ available केलेत, ऍपमध्ये डाउनलोड आहे, तिथं जाऊन बघा, तुम्हाला डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी तिथं दिसतील. गोष्टी जुन्या काही गोष्टी असणार आहेत, ह्या वर्षीचे पेपर CET NEET चे अपडेट नाही आहेत, तो मी तुम्हाला ह्या दिवाळी अगोदर सगळं अवेलेबल होणार, सगळं फ्री ऑफ कॉस्ट. अख्ख्या महाराष्ट्रात नाही देशात तुम्हाला हे JEE NEET CET चे PYQ कोण देतं का बघा, फ्री ऑफ कॉस्ट. आप रिसेंट सध्याचे पेपर सहित 2025 चे पेपर पण देतोय, कारण ते जस्ट 2-3 महिन्यापूर्वी म्हणा तुम्ही मे महिन्यामध्ये झालेत, ते सगळं टायपिंग सुरू आहे आणि सगळं फ्रीली अवेलेबल करतोय विथ सोल्युशन. असं नाही की नुसता क्वेश्चन देतोय. समजा CET एक पेपर आहे 2025 ला झालेला, त्याचे फक्त क्वेश्चन दिलेत नाही, त्याचं सोल्युशन पण खाली असणार, तो तुम्ही क्वेश्चन सोडवणार, त्याचा आन्सर टिक मार्क करणार, तो चुकीचा आहे का बरोबर तुम्हाला कळणार, परत त्याचं खाली डिटेल सोल्युशन पण असणार. सगळं देतोय, सगळं ऍपमध्ये आहे, ऍप डाउनलोड करा, डिटेल्स तुम्हाला तिथं समजतील. ठीक आहे, आणखीन तुम्हाला काय काय हवं आहे ते सगळं कमेंट बॉक्समध्ये टाका, त्या सगळं मटेरियल तुम्हाला मी अवेलेबल करेन. ठीक आहे, thank you.